जो भर आहे तो आपला भात उत्पादनावर आहे, परंतु त्याच्यामुळे मोनोक्रॉपिंगचे इश्यूज होऊन त्याचे जे बाकी प्रॉब्लेम्स असतात ते होत आहेत. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील क्रॉप डायव्हर्सिफिकेशन बद्दल वर पण आम्ही बोलणार आहोत, कारण की आम्ही जेव्हा चर्चा केली तेव्हा असं आढळलं की आधी म्हणजे मे बी चाळीस पन्नास वर्षाआधी गोंदिया जिल्ह्यामध्ये बाकीच्या पिकांचं उत्पादन पण बऱ्यापैकी व्हायचं, करडीचं उत्पादन, तेलबियांचं उत्पादन किंवा इतर गोष्टींचं उत्पादन. आता आम्ही सम-, समजतो की शेतकऱ्यांना ते जे
आम्ही चाळीस चाळीस प्रत्येक तालुक्याला
तालुक्यात अशा प्रत्येक तालुक्यातून चाळीस चाळीस मागवले.
लोक येणार आणि त्याचा लाभ घेणार. आणि उमेदा माही माहीमचं आहे आपल्या, त्यांनी डेट ठरवले त्या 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 दिवशी ती घेऊन येणार. म्हणजे साधारणपणे ऑन अँड ॲव्हरेज पाचशे ते सातशे लोक आम्ही आणणार आहोत, म्हणजे आमच्यामार्फत.
शहरातली जी जन पब्लिक आहे ती सायंकाळी सात नंतर जनरली आठ नऊ दहा पर्यंत येते.
संध्याकाळी.
बरं,
अशा वेळेस आपले शासकीय स्टॉलमध्ये जे अधिकारी कर्मचारी असे आणून दिला होता.
चांगला मुद्दा आहे आपला. तुम्हाला शिफ्ट रात्री नऊ पर्यंत सुरू राहणार तर तुमच्या खास करून तो महत्वाचा मुद्दा आहे की तुमचे जे शासकीय स्टॉल्स आहेत त्याच्यावर, ठीक आहे, तिथे शासकीय स्टॉल्स जे आहेत त्याच्यावर तुमचे अधिकारी उपलब्ध असले पाहिजे, त्याच्याकरता तुम्हाला नियोजन करावं लागेल. उसके बारे में आप सभी को जानकारी देने के लिए ये पत्रकार परिषद हमने बुलाई है.
आशिष, आशिष, आशिष,
याच्यामध्ये आपण उद्या तेरा जानेवारीपासून सतरा जानेवारीपर्यंत जिल्हा कृषी व पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे आयोजन करत आहोत. मोदी मैदान टी पॉईंट जवळ बालाघाट रोड इथे, आणि सकाळी दहा वाजतापासून नऊ वाजेपर्यंत या महोत्सवामधले जितके पण आपले स्टॉल्स आहेत किंवा जे तिथे लोक उपस्थित राहतील जेणेकरून चर्चा करता येईल शेतकऱ्यांना तिथे उपस्थित सर्व जे विशेष विशेषज्ञ आहेत वगैरे त्यांच्याशी.
सदर महोत्सवाचा उद्देश हा कृषीविषयक विकसित तंत्रज्ञान व शासकीय योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, शेतकरी शास्त्रज्ञ आणि संशोधन विस्तार, शेतकरी विपणन साखळी सक्षमीकरण, तसेच समूह संघटित करून स्थापित शेतकरी उत्पादक कंपन्यांची क्षमता बांधणी करणे, शेतकऱ्यांना उत्पन्नास योग्य भाव मिळावा व ग्राहकांना उच्च दर्जाचा माल मिळावा याकरता थेट विक्री शृंखला विकसित करणे, तसेच कृषीविषयक ज्या नवीन नवीन बाबी विकसित होत असतात त्यांच्याबद्दल परिस परिसंवाद, शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करणे, विक्रेता खरेदीदार संमेलनाच्या माध्यमातून बाजारीभूमुख कृषी उत्पादनास व विपणनास चालना देणे हा आहे. याच्यामध्ये हा महोत्सव पाच दिवसांचा असून दिनांक तेरा एक चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उद्घाटन होणार. त्यानंतर शेतकऱ्यांकरता भेंडी उत्पन्न उत्पादनासाठी उत्तम कृषी पद्धत याबद्दल चर्चासत्र आहे. त्यानंतर चौदा तारखेला सकाळी अकरा ते तीन या दरम्यान पौष्टिक तृणधान्य याबाबत शेतकरी शास्त्रज्ञ यांचे चर्चासत्र आहे. तसेच पौष्टिक तृणधान्यापासून बनवलेल्या वस्तूंसाठी पाककला स्पर्धा आहे. फळे व भाजीपाला, रोपवाटिका व अळ अळंबी म्हणजेच मशरूम यांच्या उत्पादना तंत्रज्ञानावर यावर मार्गदर्शन होणार, चर्चासत्र होणार. तसंच पंधरा तारखेला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत खरेदीदार विक्रेता संमेलन व व फळे व भाजीपाला, अळंबी उत्पादन यावर मार्गदर्शन व चर्चासत्र. सोळा तारखेला.
आत्मा, कृषी विभाग व माविम यांच्या संयुक्त विद्यमानाने गोंदिया जिल्हा कृषी व पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे आयोजन दिनांक तेरा ते सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोदी मैदान, बालाघाट रोड, गोंदिया येथे आयोजित केलेले आहे. या महोत्सवामध्ये पौष्टिक तृणधान्याचे दालन, खरेदी विक्रेता संमेलन, शेतकरी सन्मान समारंभ, पौष्टिक तृणधान्य पाककला स्पर्धा, विविध शासकीय योजनांची माहिती, आधुनिक कृषी अवजार विक्री व प्रदर्शन, धान्य महोत्सव, सेंद्रिय शेतमाल विक्री, उत्पादन ते ग्राहक थेट विक्री, सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्य महोत्सव व विविध विषयावर परिसंवाद व चर्चासत्र आयोजित केलेले आहे. तर माझे कृषी विभागाच्या व आत्मा विभागाच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की ह्या कृषी महोत्सवात सर्वा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घेऊन याच्यामधील जे नवीन तंत्रज्ञान आहे याचा आत्मसात करून आपले उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करावे.